ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
दिनदर्शिकेच्या माध्यमातून शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या महतीचा जागर करण्याच्या हेतूने संभाजी आरमारच्या वतीने 2024 सालची अनोखी दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली आहे. श्री क्षेत्र काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते अक्कलकोट रोडवरील मठामध्ये हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. दिनदर्शिकेच्या मुखपृष्ठावर सोलापूरचे ख्यातनाम चित्रकार नितीन खिलारे यांनी श्री क्षेत्र श्रीशैलम येथे श्री सिद्धेश्वर महाराज व भगवान शंकरांच्या भेटीचा प्रसंग दर्शविणारे अप्रतिम चित्र रेखाटले आहे. आतील सर्व पानांवर श्री सिद्धेश्वर महाराजांचे आध्यात्मिक कार्य, गड्डा यात्रेतील विधी, परंपरा आदींची माहिती दिली आहे. याप्रसंगी अखिल भारतीय पदब्राह्मण पुरोहित संघाचे अध्यक्ष पंडित वेणुगोपाल जिल्हा, संभाजी आरमारचे संस्थापक श्रीकांत डांगे, सिद्धी डेव्हलपर्सचे राम कबाडे, वीट उत्पादक महेश घोडके यांची उपस्थिती होती. या प्रकाशन सोहळ्यास संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, सरचिटणीस गजानन जमदाडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, जिल्हाप्रमुख अनंतराव नीळ, शहर प्रमुख सागर ढगे, संपर्क प्रमुख गिरीश जवळकर, उपशहर प्रमुख राज जगताप, प्रभाग प्रमुख मल्लिकार्जुन पोद्दार, द्वारकेश बबलादीकर, श्रीकांत आडम, स्वप्नील इराबत, राजू रच्चा, नागेश कणगी, बाळासाहेब वाघमोडे, रेखा व्हनकडे, पद्मा द्यावनपल्ली आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
ह्या वर्षी संभाजी आरमार दिनदर्शिका 2024चं प्रकाशन गुरु डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजींच्या हस्ते आज आपण या ठिकाणी मठात त्यांच्या शुभ हस्ते सिद्धेश्वर महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित या कॅलेंडरचं प्रकाशन करणार आहोत. संभाजी आरमार गेल्या 15 वर्षापासून सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू मानून छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, त्यांचा विचार घेऊन गोरगरीब लोकांची सेवा करण्याचं काम करत आहे. या संभाजी आरमार दिनदर्शिका, संभाजी आरमारची स्थापना 2008 साली झाली. त्या वर्षीपासून ही दिनदर्शिकेचं प्रकाशन आपण दरवर्षी करतो. प्रत्येक वेळी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराजांचे निष्ठावंत मावळे, किल्ले, आपल्या सोलापूरचा चार हुतात्म्याचा ज्वलंत इतिहास अशा विविध व्यक्तींच्या जीवनचरित्रावर, त्यांच्या केलेल्या कार्यावर उजेड टाकण्यासाठी संभाजी आरमारचे अध्यक्ष श्रीकांत बापू डांके यांच्या संकल्पनेतून यावर्षी आपण आपल्या सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या जीवनचरित्रावर आधारित हे कॅलेंडरचं प्रकाशन आपण करतोय. दरवर्षी या कॅलेंडरात आपण लोकांना काहीतरी त्यातून ज्ञान म्हणजे नवीन माहिती मिळावी, विविध महापुरुषांच्या असू द्या. आता सिद्धरामेश्वराबद्दल आपल्या भरपूर लोकांना काय काय महत्वाच्या गोष्टी माहीत नाहीत. त्या कॅलेंडरच्या माध्यमातून लहान मुलांपासून ते वृद्ध लोकांना ही माहिती मिळावी आणि महाराजांबद्दल त्यांचा केलेल्या कार्याचा प्रचार प्रसार व्हावा या उद्देशाने आपण यावर्षी सिद्धरामेश्वरांवर या कॅलेंडर आपण तयार केलेला आहे. या कॅलेंडर प्रकाशनासाठी आमचे गुरुवर्य आदरणीय वेणुगोपाल जिल्हा पंतोलू तसेच सिद्धी डेव्हलपरचे हब आमचे कबाडे या ठिकाणी उपस्थित आहेत. संभाजी अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. तरी मी महाराजांना विनंती करतो की सिद्धरामेश्वरवर आपण काढलेल्या कॅलेंडराचं प्रकाशन करावे आणि आम्हाला आशीर्वाद द्यावा.
संभाजी आरमार 2024 श्री दिनदर्शिका सोलापूरचं ग्रामदैवत, ज्यांच्यामुळं संपूर्ण जगभरामध्ये सोलापूरची ओळख आहे, त्या शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित अशा दिनदर्शिकेचं प्रकाशन आत्ताच आदरणीय वंदनीय जगद्गुरूंच्या अमृत हस्ते संपन्न झालेलं आहे. संभाजी आरमार संघटना सोलापूरकरांच्या हितासाठी मागील 15 वर्षापासून काम करणारी संघटना आहे. दरवर्षी कॅलेंडरच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, महापुरुषांचा इतिहास, गेल्या वर्षी स्वातंत्र्य लढ्याचा सोलापूरचा इतिहास कॅलेंडरच्या माध्यमातून घरोघरी पोहोचवण्याचं काम संभाजी आरमारच्या माध्यमातून आम्ही केलं होतं. आज संपूर्ण देशभरामध्ये एक धार्मिक वातावरण तयार झालेलं आहे. <clears throat> अयोध्येतील राम मंदिराच्या पूर्ततेमुळं संपूर्ण जगातील हिंदू धर्मियांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अशा पार्श्वभूमीवर हजारो वर्षाची परंपरा असलेल्या सोलापूरच्या श्री सिद्धरामेश्वरांचा इतिहास, त्यांच्या चरित्राची महती, त्यांच्या चरित्राचं पारायण प्रत्येक घरामध्ये व्हावं या निर्मळ हेतूनच संभाजी आरमारने ही दिनदर्शिका प्रकाशित केलेली आहे. 20,000 दिनदर्शिकेच्या माध्यमातून घरोघरी प्रत्येक सोलापूरकरापर्यंत श्री सिद्धेश्वरांची चरित्राची महती पोहोचवण्याची आमची भावना आहे आणि आमच्या या भावनेला वंदनीय जगद्गुरूंचा आशीर्वाद मिळाला हे आमचं परमभाग्य आहे.
ओम नमः पंचजगद्गुरुभ्यः. पंचाश्वदनोद्भूतान् पंचतत्वादिनायकान् पंचब्रह्ममयानोमि पंचाचार्यं जगद्गुरुं. विश्वेशलिंगसंभूतं विश्वविद्याविबोधकं विश्ववंदं सदा वंदे विश्वाराध्यं जगद्गुरुं. आज सोलापुरामध्ये श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पुण्यस्थानामध्ये श्री संभाजी आरमार दिनदर्शिका हा दिनदर्शिकाच्या लोकार्पण सोहळा आज इथं झालेला आहे. आणि हा संघाच्या म्हणजे संभाजी आरमारचे अध्यक्ष डांगे सरांनी आपल्याला सर्वांना म्हणजे एक मार्गदर्शन केलं. असेच आपण म्हणजे आत्ताच्या सध्याच्या युगामानामध्ये आपण आपलं संस्कृती काय आहे, भारतीय संस्कृती संप्रदाय जे काय आहे आपण थोडा विसरत आहे. त्यानिमित्ताने हे दिनदर्शिका रोज लोकांना ते आठवणी करत असतात. म्हणजे इथं जे आहे आपलं चांद्रमान प्रकार, आपलं जे काय पंचांग म्हणलं तर एक गणितसारखं आहे. जसं गणिताचं सूत्र असतं तसंच आपलं पंचांगाचं पण सूत्र असतं. त्या म्हणजे एक भौगोलिक शास्त्र आहे. म्हणजे इथं शास्त्र कुठेही खोटं सांगत नाही. त्याच्या अनुसार आपण जरी जे काय आपलं दिनचर्या आहे ते बघून करायला पाहिजे. त्यानिमित्ताने आपण आत्ता सदी जरी बघितलं तर आपलं रिचार्ज वगैरे ते 28 दिनाचं असतं. म्हणजे एक 28 दिन म्हणजे तर सॅटेलाईटच्या नियमानुसार या आपल्या पंचांगाच्या नियमानुसार, म्हणजे आपला पंचांग आणि सॅटेलाईट दोन्ही एकसारखं आहे. 28 दिनाचे जे 28 नक्षत्रावर चालत असतं, त्याच्याप्रमाणेच आपल्या स्त्रियांचे पण मासिक जे काय 28 दिनांच्या वर असतं. त्यानिमित्ताने म्हणजे आपण पूर्ण जे काय आपण जीवन जगत आहे पंचांगाच्या आधारावरच आपण जीवन जगत आहे. म्हणजे आपलं चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद जे काय महिना आहे, 12 महिना, हे चांद्रमानानुसार आहे. सौरमान आणखीन एक चालतं सौरमान. आपल्या भारतामध्ये चांद्रमान आणि सौरमान दोन्ही ते मान चालत असतं. म्हणजे सौरमान म्हणलं तर मेष, वृषभ जे काय राशी आहे त्या राशीच्यावर मासाचं नाव. तसंच आपण मकर संक्रांती आपण आज सिद्धरामेश्वरांच्या यात्रा करत आहोत. त्या म्हणजे सौरमान संसार मकर धनुराशीतून मकर राशीत सूर्य प्रवेश करत असतात. त्यानिमित्ताने आपण मकर संक्रांती असं म्हणतो. त्यानिमित्ताने असं आपलं पूर्ण जे काय तर ब्रह्मांडामध्ये म्हणजे चलनवलन होत असतं ते सगळं नक्षत्रावर आधारित असतं. त्यानिमित्ताने त्या ब्रह्मांडाच्या काली आपण आहोत म्हणलं तर आपण सुद्धा नक्षत्राच्या अधीनच आहोत. म्हणजे आपण पंचांगात अधीनात रोजच्या दिनचर्या आपलं चालू होतं. त्यानिमित्ताने त्याच्याच मध्ये एक दिनदर्शकमध्ये दाखवलेलं आहे. आणखीन एक म्हणलं तर विशेष जे आपलं संभाजी आरमार जे संघटना लोकांनी म्हणजे आपल्या शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा इतिहास, रोजचा इतिहास इथं म्हणजे आता सध्याच्या म्हणजे लहान बाळांना कळायला पाहिजे आपण कोणाच्या क्षेत्रामध्ये आहे आणि संभाजी महाराजांचं कार्य काय आहे आणि शिवाजी महाराजांचं कार्य काय आहे, आपलं शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या जे काय आध्यात्मिकमध्ये त्यांनी कार्य केलेलं आहे ते सगळं इतिहास इथं म्हणजे एक छानरित्या इथं आपण आपल्या डांगे सरांनी आणि सर्व त्यांच्या मंडळीने इथं नियोजन केलेलं आहे. सर्वांना कळायला पाहिजे. प्रत्येक म्हणजे सगळ्याकडे म्हणजे पुराण वगैरे सगळ्याकडे ठेवत असतं. त्यानिमित्ताने आपलं काही शैव संप्रदायांच्या लोकांच्या थोडं माहीत असतं, सर्वांना माहीत असायला पाहिजे. म्हणजे ज्यांच्या क्षेत्रामध्ये आपण राहतो म्हणलं तर त्यांच्या परिचय सर्वांना व्हायला पाहिजे. म्हणून आपल्या सर्व जे संभाजी आरमार जे आपला संघटना आहे त्यांनी सर्वांना एक कळण्यासाठी एक मोठा प्रयत्न म्हणजे आध्यात्मिकमध्ये सुद्धा ते नाही म्हणजे आध्यात्मिक आणि दिनदर्शक त्यांचे जे काय सामाजिक कार्य आहे त्या सामाजिक कार्यात सोबत सोबत आध्यात्मिकसुद्धा इथं कळवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यांना मनःपूर्वक एक अभिनंदन आणि आशीर्वाद त्यांना देतोय. असंच आपल्या शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा आशीर्वाद त्यांच्या मंडळीवर असावा आणि त्यांचं कार्य उत्तरोत्तर अभिवृद्धी व्हावं एवढंच आपलं अपेक्षा.